नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत चौदा मार्च रोजीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. एक स्ट्रॉंग वेस्टर्न डिस्टर्बन्स हा जम्मू काश्मीरच्या वरती आपल्याला पाहायला मिळालेला आहे. हा लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर जम्मू काश्मीर, लेह लडाख, गिलगिट बाल्टिस्तान या भागामध्ये आपले एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हा दिसतोय. तर या वेस्टर्न डिस्टर्बन्समध्ये उत्तर भारतातील ब उत्तरांचल, याचबरोबर उत उत्तराखंड तसेच हिमाचल प्रदेश व ग गिलगिट बाल्टिस्तान, लेह लडाख, जम्मू काश्मीर या भागामध्ये हलक्या पावसाची सरी आपल्या या ठिकाणी पाहायला मिळते. व उत्तरेकडील जे गंगोत्री वगैरे जो भाग आहे हिमालयाचा पायथ्याशी या भागामध्ये आपल्याला बर्फवृष्टी पाहायला मिळालेला. हा जो वेस्टर्न डिस्टर्ब आहे हा मात्र भारताच्या वरतून जात आहे, त्यामुळे जास्त मैदानी जे इलाका आहेत त्या ठिकाणी मात्र याचा कोणताही जास्त इम्पॅक्ट पाहायला मिळाला नाही. डब्ल्यू डीचा आपण विचार जर केला तर वेस्टर्न डिस्टर्बन्स हा सूर्याचं जे सूर्याचं जे ठिकाण आहे या ठिकाणीही अवलंबून आपल्याला पाहायला मिळत असतं. ज्यावेळेला हिवाळ्यामध्ये डब्ल्यू डीज भारताच्या ब म्हणजे काश्मीर याचबरोबर लेह लडाख या भागामध्ये येतात त्यावेळेला सूर्याचं दक्षिणायन चालू असतं आणि भारताच्या वरतून ज्या वेळेला डब्ल्यू डी जातात त्याला सूर्याचं हे दक्ष सूर्य दक्ष ज्याला दक्षिणेला येतो त्यावेळेला हे जम्मू काश्मीरमध्ये डब्ल्यू डी येतात, बर्फवृष्टी होत असते. सूर्य ज्याला उत्तरेला जातो त्यावेळेला डब्ल्यू डी हा भारताच्या वरतून जात असतो. सध्याच्या लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर राज्यातील गडचिरोली व जो नांदेड परभणी नांदेडचा जो भाग आहे या भागा या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र येणाऱ्या पंधरा तारखेपासून राज्यामध्ये अवकाळी पाऊस व काही ठिकाणी गारपीट होण्याची दाट शक्यता व उष्णतेचा विचार जर केला तर उष्णताही हळूहळू राज्यामध्ये वाढलेला आपल्याला पाहायला मिळेल. आपण पंधरा चौदा तारखेचा जर उष्णतेचा विचार केला म्हणजे मॅक्झिमम टेम्परेचरचा विश विचार जर केला तर सर्वाधिक टेम्परेचर राहण्याची शक्यता आहे ते म्हणजे गडचिरोलीमध्ये चामोर्शी, एटापल्ली व अहेरी या भागामध्ये चाळीसच्या वरती तापमान जाण्याची शक्यता, या भागामध्ये चाळीस ते बेचाळीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. व चंद्रपूर दक्षिण भाग असेल याचबरोबर संपूर्ण गडचिरोली जिल्हा या भागामध्ये अडतीस ते चाळीस व काही भागामध्ये एक्केचाळीस डिग्री टेम टेम्परेचर जाण्याची शक्यता आहे. तसेच आपण नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या भागाचा विचार केला तर या भागामध्ये छत्तीस ते अडतीस व नागपूरचं खास करून विचार केला नागपूरमध्ये चाळीस डिग्री सेल्सिअस ही जाण्याची शक्यता आहे. तसेच वाशिम याचबरोबर अमरावती दक्षिण भाग, यवतमाळचा पश्चिम भाग हा जो भाग करंजा, नेर, दारव्हा, नागेश्वर, खंडेश्वर या भागामध्ये ही चाळीस ते एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान जाण्याची शक्यता. व उर्वरित संपूर्ण भागामध्ये म्हणजे अकोला, बुलढाणा, वाशिम याचबरोबर वर्धा, अमरावती, यवतमाळ तसेच नागपूरचा काही भाग असेल ह्या संपूर्ण भागाचा विचार जर केला तर छत्तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. <coughs> सॉरी. याचबरोबर संपूर्ण मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, जालना असेल, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली याही भागामध्ये छत्तीस ते अडतीस व काही भागामध्ये एकोणचाळीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस जाण्याची शक्यता आहे. याचबरोबर धाराशिव, तुळजापूर, लोहारा, उमरगा, उस्मान उस्मानाबाद शहर या भागामध्ये तसेच सोलापूरचा पश्चिम पूर्वेकडील भाग म्हणजे मंगळवेढा, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट अक्कलकोट माहोल याही भागामध्ये चाळीस डिग्री सेल्सिअस टेम्परेचर राहण्याची शक्यता आहे. आपण प पश्चिम महाराष्ट्राचा विचार जर केला तर सांगली संपूर्ण जिल्हा, याचबरोबर कोल्हापूर, हातकणंगले, शिरोळ, तसेच सातारा, फलटण, खटाव आणि माण, याचबरोबर पुण्याचा शिरूर, दौंड, बारामती, इंदापूर, आंबेगाव, जुन्नर हा जो प पूर्वेकडील भाग आहे, अहमदनगर, याच याचबरोबर नाशिकचं मालेगाव, नांदगाव, येवला या भागाचा विचार करून केला तर या भागामध्ये छत्तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. व नंदुरबार, धुळेचा पश्चिमेकडील भाग असेल, नाशिकचा पश्चिम भाग असेल, याचबरोबर सातारा पश्चिम भागाच्या भागामध्ये सदतीस ते अडतीस व काही भागामध्ये छत्तीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. आपण खास करून प समुद्र म्हणजे कोकणाचा खास करून विचार जर केला तर कोकणामधील शहापूर, जव्हार, याचबरोबर कल्याण, उल्हासनगर, पनवेल, पेण, सुधागड, मानगड, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो पट्टा जर विचार केला तर या भागामध्ये चौतीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअस मात्र गरमी तिथे राहण्याची दाट शक्यता, ह्युमिडिटी तिथे वाढत आहे, त्यामुळे तिथे गरमी जास्त त्रास होणार आहे. याचबरोबर दापोली, श्रीवर्धन, मुरुड, जंजिरा, अलिबाग, मुंबई, पेण तसे तसेच पालघर, डहाणू हा अति समुद्रकिनाऱ्याचा भाग आहे, समुद्रकिनारपट्टी या भागामध्ये चौतीस बत्तीस ते चौतीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मात्र ह्युमिडिटीचा विचार जर केला तर या ठिकाणी सत्तावन्न ते साठ दरम्यान ह्युमिडिटी आहे, म्हणजे या भागामध्ये अतिशय म्हणजे याच भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं तर अतिशय उकाडाचा त्रास त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.